gongiya जिल्ह्यातील arjunimorbag तालुक्यातून एक अत्यंत गंभीर आणि धक्कादायक प्रकार समोर येत आहे. शाळेजवळच मृत्यूचा सापळा उभा राहत असताना प्रशासन मात्र झोपेत आहे आणि अवैध उत्खनन माफिया मोकाट सुटले आहेत. लहान मुलांच्या जीवाशी थेट खेळ करणाऱ्या या प्रकारावर आता संतप्त नागरिक आवाज उठवत आहेत. gongiya जिल्ह्यातील arjunimorbag तालुक्यातील ग्राम आसोली, पोस्ट कोरंबी टोला येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेजवळ सुरू असलेले अवैध गौण खनिज उत्खनन हा प्रकार केवळ बेकायदेशीरच नाही, तर थेट लहान मुलांच्या जीवावर उठलेला हल्ला आहे. शाळेच्या अगदी लगत माती आणि मुरुमसाठी मोठमोठे खोल खड्डे खोदले जात आहेत. या खड्ड्यांमध्ये कोणत्याही क्षणी एखादं चिमुकलं मूल, जनावर किंवा जंगली प्राणी पळू शकतो, परंतु याची साधी दखलही प्रशासन घेताना दिसत नाही. या खड्ड्यांतून निघणारी माती कोणत्याही शासकीय कामासाठी वापरली जात नसून ती थेट खाजगी बांधकामावर पोहोचते आहे. म्हणजेच सरळ सरळ शासनाची लूट आणि बेकायदेशीर कमाई सुरू आहे. या परिसरात जंगल आहे, तलाव आहे, जनावरांचा मुक्त संचार आहे. अशा ठिकाणी उघडे ठेवलेले हे खड्डे मृत्यूला खुले आमंत्रण देणारे ठरत आहेत. संतप्त नागरिकांचा सवाल आहे की हे उत्खनन कुणाच्या आशीर्वादाने सुरू आहे, कुणाची परवानगी आहे आणि माफियांना कुणाचं संरक्षण मिळतंय? तलाठी, तहसीलदार, SDO सगळेच अधिकारी यावर मौन बाळगून आहेत. हे मौन म्हणजे संमतीच आहे का, असा थेट सवाल आता उपस्थित केला जात आहे. महिन्यांपासून तालुक्यात अवैध उत्खनन सुरू असताना एकही ठोस कारवाई न झाल्याने माफियांचे धाडस दिवसेंदिवस वाढत चालले आहे.